यानंतर जाणार आहोत थेट शिर्डीमध्ये. तिथं केंद्रीय गृहमंत्री Amit Shah दाखल झालेले आहेत. ते शिर्डीमध्ये साईबाबांचं दर्शन घेत आहेत. भाजपच्या महत्त्वाच्या बैठकीसाठी, अधिवेशनासाठी ते शिर्डीमध्ये दाखल झालेले आहेत. काही वेळातच भाजपचं महत्त्वाचं अधिवेशन पार पडणार आहे आणि त्यासाठी ते शिर्डीत दाखल झालेले आहेत. मात्र तत्पूर्वी ते शिर्डीमध्ये साईबाबांचं दर्शन घेणार आहेत. भाजपचं राज्यव्यापी महाअधिवेशन आहे आणि त्यासाठी Amit Shah देखील उपस्थित आहेत. त्यांच्या उपस्थितीत हे अधिवेशन पार पडणार आहे. राज्यातले महत्त्वाचे नेते उपस्थित असणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा असतील. मात्र तत्पूर्वी Amit Shah यांच्याकडून शिर्डीमध्ये साईबाबांचं दर्शन घेतलं जात आहे. 2 दिवसांचं हे महाअधिवेशन असणार आहे आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांच्याकडून. प्रांजल, Amit Shah शिर्डीत दाखल झालेत, अधिक माहिती?
हेमाली, आपण जर बघितलं तर शिर्डीमध्ये आज भाजपचं महाअधिवेशन होत आहे आणि या अधिवेशनानिमित्त राज्यातील सर्व प्रमुख नेते, केंद्रातील काही मंत्री हे देखील नाशिकमध्ये आलेले, शिर्डीमध्ये आलेले आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती खरं तर Amit Shah देखील आज महाराष्ट्र दौऱ्यावरती आहेत. दरम्यान आपण जर बघितलं तर साधारणतः दुपारी 1 वाजेच्या सुमारास Amit Shah यांनी अहिल्यानगर जिल्ह्यातील शनी शिंगणापूरमध्ये जाऊन शनिदेवाचं मनोभावे दर्शन हे घेतलं होतं. त्यानंतर सध्या Amit Shah शिर्डीमध्ये दाखल झालेले आहेत. शिर्डी साईबाबा समाधी मंदिरामध्ये सध्या ते पोहोचलेले आहेत आणि तिथे ते दर्शन घेत आहेत. साधारणतः 20 मिनिटं इथे शिर्डी मंदिरामध्ये त्यांचे राखीव असणार आहेत. विधिवत पूजा त्यांच्या हस्ते होणार आहेत आणि ते दर्शन घेणार आहेत. त्यानंतर इथून ते अधिवेशनस्थळी जाणार आहेत आणि तिथे त्यांचं भाषण देखील होणार आहे. आपण एकंदरीत जर बघितलं तर भाजपचं हे महाअधिवेशन होत आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर हे पहिलंच अधिवेशन आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती तिथे त्यांचा विजय उत्सव जो आहे तो देखील साजरा झालेला आहे. अभिनंदन प्रस्ताव हा मांडण्यात आलेला होता. त्यानंतर आपण बघितलं तर स्थानिक स्वराज्य निवडणुका देखील जवळ येऊन ठेपलेल्या आहेत. एकंदरीत या पार्श्वभूमीवरती संघटन मजबूत करण्याचं काम हे भाजपकडून केलं जात आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती Amit Shah असतील, देवेंद्र फडणवीस असतील, विनोद तावडे, बावनकुळे असतील, याचा अनेक वरिष्ठ नेते देखील शिर्डीमध्ये दाखल झाले आहेत. जवळपास 15,000 प्रतिनिधी हे शिर्डीमध्ये येऊन हे पोहोचलेले आहेत. काल देखील आपण बघितलं तर भाजपच्या अंतर्गत बैठकी देखील पार पडली होती. रात्री उशिरापर्यंत या सर्व बैठकांचं सत्र हे सुरू होतं आणि आज Amit Shah हे आलेले आहेत. सध्या आपण समोर जर बघितलं तर Amit Shah साईबाबांच्या मूर्तीसमोर नतमस्तक हे झालेले आहेत. त्यांच्या हस्ते आरती जे आहे, दर्शन जे आहे ते अमित शहांकडून घेतले जात आहे. हेमाली,
आज भाजपचं हे अधिवेशन होणार आहे आणि त्यामध्ये नेमके काय काय कार्यक्रम असणार आहेत, आज ते कुणाकुणाशी संवाद साधणार आहेत?
हेमाली, आता साईबाबा मंदिरातून Amit Shah निघाले की ते साधारणतः एका हॉटेलवरती त्यांचा काही वेळ हा राखीव असणार आहे आणि त्यानंतर ते अधिवेशन स्थळी जाणार आहेत. तिथे त्यांचं भाषण होणार आहे आणि त्यांच्या भाषणानंतरच या अधिवेशनाचा समारोप होणार आहे. विशेष म्हणजे आपण जर बघितलं तर शिर्डी साईबाबांच्या या म्हणजे श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र ज्यांनी देशाला दिला होता त्या साईबाबांच्या शिर्डीमध्ये भाजपचं हे मंथन हे केलं जात आहे. या अधिवेशनामध्ये आता Amit Shah नक्की पुढची कशी रणनीती स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती भाजपकडून आखली जाते, Amit Shah नक्की आज कोणता कानमंत्र पदाधिकाऱ्यांना देत आहेत हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे.
धन्यवाद प्रांजल, आपण दिलेल्या या माहितीबद्दल. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah हे शिर्डीत दाखल झालेले आहेत. भाजपचं महाअधिवेशन 2 दिवसीय पार पडतंय शिर्डीमध्ये. यासाठी राज्यभरातले महत्त्वाचे पदाधिकारी देखील शिर्डीमध्ये दाखल झालेले. जवळपास 15,000 अधिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते या अधिवेशनासाठी शिर्डीमध्ये दाखल झालेले आहेत. थोड्याच वेळात साईबाबांचं दर्शन घेतल्यानंतर Amit Shah हे या शिर्डीमध्ये पार पडणाऱ्या भाजपच्या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. तिथं ते कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी संवाद साधतील. एका प्रकारे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी भाजपची रणनीती या अधिवेशनातून स्पष्ट होऊ शकते.